फार आनंद वाटतोय. मागच्या वर्षी पहिल्यांदा भाऊसाहेब रंगारी, श्रीमंत भाऊसाहेब रंगारी मंडळाबद्दल माहिती समजली. मला संपूर्ण संग्रहालय बघायला मिळालं आणि यंदा फीवर FMमुळे पुन्हा एकदा यायला मिळालं. यंदा असं म्हणूया की पढेंगे तो बढेंगे ही आमची थीम होती फीवर FMची. आज तो पुस्तकाचा यज्ञ म्हणजे पुस्तक दानाचा यज्ञ पूर्ण झाला आहे आणि विविध शाळांना आणि संघटनांना ज्यांना गरज होती, ज्यांना लायब्ररी उभी करायची होती, अशा शाळांना आणि संस्थांना आम्ही ती पुस्तकं दिली. त्याचा मनापासून आनंद आणि तोच गणेशोत्सवाचा खरा अर्थ आहे की सांस्कृतिक सामाजिक कामं होत राहावीत आणि महत्त्वाचं म्हणजे चांगल्या माणसांच्या गाठीभेटी होत राहाव्यात. खूप आनंद वाटला इथे येऊन मला.
पुण्याचीच आहेस तू. पुण्याचा पूर्वीचा गणेशोत्सव आणि आत्ताचा गणेशोत्सव काय फरक जाणवतो आणि काय वाटतं?
मला असं वाटतं गणेशोत्सवातला जो उत्साह, प्रेम आणि आनंद असतो तो कायम आहे. आता फक्त मी मोठी झाली आहे त्यामुळे मिरवणूक बघायला येता येत नाही, पण माझ्या मुलीला घेऊन येण्याची दरवर्षी इच्छा असते.
यंदा पुनीत बालन यांनी डीजे मुक्त गणेशोत्सवाचा नारा दिलेला आहे, तर कसं पाहता या त्यांच्या निर्णयाकडे?
त्यांनी अगदी अलीकडेच डीजे मुक्त दहीहंडी पण करून दाखवली. ती अतिशय मोठ्या प्रमाणात यशस्वी झाली. मला खूप आश्चर्य वाटलं, कारण त्याच्या बातम्या आम्ही पाहत होतो, वाचत होतो. मला असं वाटतं पुनीतजींना मी मनापासून शुभेच्छा देईन, कारण पुणे शहरासाठी त्यांनी हे जे काम हातात घेतलेलं आहे त्यातून आपणच सगळे वाचणार आहोत. आपल्याला सगळ्यांना आधुनिकतेच्या नावाखाली वेगळ्या सवयी लागायला लागल्यात. त्याची झिंग येण्यापेक्षा जरा भानावर येण्याची जाग आली तर फार बरं होईल.
मॅडम हिंदी.
खूप प्रोजेक्ट्स आहेत. मी भाऊसाहेब रंगारी गणपती बाप्पाच्या चरणी विनंती केली की आता ट्रायल सीझन 2 येतोय, तो चांगला होऊ दे. त्यात मी काजोल बरोबर आहे. आत्ता मधुर भंडारकर सरांचं शूटिंग चालू आहे the vibes या सिनेमाचं आणि पॅराडाईज नावाच्या मूळ तेलुगू सिनेमाचं आणि विविध भाषांमध्ये रिलीज होणाऱ्या सिनेमाचंही काम सुरू झालेलं आहे.
मॅडम हिंदी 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 क्या बताना.